महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना आणि मान्यवरांना माझा नमस्कार. Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज बुधवार दिनांक 4 जून ते शनिवार दिनांक 7 जून या 4 दिवसासाठी हवामान अंदाज, पावसाचा अंदाज, शेतकरी सल्ला, कृषी सल्ला, शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तरे व शेतकऱ्यांचे अभिप्राय याविषयी मी आपणाला थोडक्यात माहिती देणार आहे. आता हवामानाबद्दल थोडक्यात बोलू. महाराष्ट्रावर आज दिनांक 4 जून व उद्या दिनांक 5 जून रोजी 1006 हेक्टोपास्कल इतका कमी हवेचा दाब राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं कोकण, घाटमाथा तसेच जेथे जेथे हवेच्या कमी दाबाची क्षेत्रे निर्माण होतील तेथे तेथे तुरळक ठिकाणी अल्पशा पावसाची शक्यता असून शुक्रवार दिनांक 6 जून व शनिवार दिनांक 7 जून रोजी महाराष्ट्रातील हवेच्या दाबात वाढ होऊन तो 1008 हेक्टोपास्कल होईल. तेव्हा पावसात उघडीप आणि सूर्यप्रकाश राहणे शक्य आहे. आता सध्याला आजपासून कोकणात, उत्तर महाराष्ट्रात, मराठवाड्यात तसंच इथं हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. तर विदर्भात हलक्या स्वरूपात व दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. यालाच आपण रिवायवल ऑफ मान्सून म्हणतो आणि रिवायवल ऑफ मान्सून म्हणजे मान्सूनचं पुनरागमन. आता मधला जो काही दिवसाचा काळ होता, पाऊस उघडीप होती, आता पुन्हा पावसाला सुरुवात होत आहे हा त्याचा अर्थ आहे. मात्र काही दिवसात, काही दिवस, एक दोन दिवस उघडीप, पुन्हा पाऊस असं सुरुवातीला वातावरण राहील, मात्र नंतर चांगला पाऊस लागेल. आता आपण कृषी सल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. पावसात उघडीप असताना पूर्वमशागतीची कामं पूर्ण करून घेणं गरजेचं आहे. पेरणीसाठी जमीन तयार करा. हलक्या उथळ भरड जमिनीत वापसा असेल, पुरेशी ओल असेल तर बाजरी, हुलगा, मटकी, मूग या पिकांच्या पेरण्या करा. मध्यम खोल जमिनीत वापसा असेल तर तूर, बाजरी तूर अधिक तूर ही आंतरपीक पद्धती अवलंबा. भारी जमिनीत वापसा येताच पेरण्या कराव्या. जूनचा पहिल्या व दुसऱ्या आठवड्यात केलेल्या पेरण्यांचं उत्पादन, हा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारला, पेरणी कधी करावी? जूनच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात केलेल्या पेरण्यांचं उत्पादन सर्वाधिक मिळतं, चांगलं मिळतं. मात्र त्या पिकाची निगा पण तशीच राखावी लागते.
ती स्थिती ही संधी आता ह्या वर्षी आहे. आपल्याला जूनच्या पहिल्या आठवड्यात, जूनच्या दुसऱ्या आठवड्यातही पेरण्या करायला वाव आहे आणि आपल्याला अधिक उत्पादन काढायला संधी आहे. हवामानाच्या अनुषंगानं पाणी हा एक महत्त्वाचा घटक आहे आणि तो यावर्षी मुबलक आहे. त्याचा फायदा घेणं आपलं काम आहे. आता शेतकरी प्रश्नांची उत्तरं, यामध्ये जवळजवळ 94 शेतकऱ्यांनी भाग घेतला आहे आणि त्यामध्ये हवामान पावसाबाबत विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आत्ताच दिलेली आहेत, ती पुन्हा आता रिपीट करण्यात काय अर्थ नाही. तर पूर्ण पुणे पूर्व भागात कापूस लागवड आता केली तर चालेल का, असा प्रश्न विचारला आहे. तर ते पाण्याची सोय असेल तर जरूर करा. हळद लागवड आता केली तर चालेल का, लवकर करा. जनावरांचे आजारपण हे वाढेल का, तर आपण पशुवैद्यकीय तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आता आपण शेतकरी अभिप्रायाबद्दल थोडक्यात बोलणार आहे. एकूण 94 शेतकरी बांधवांनी मला लाख लाख धन्यवाद दिलेत. मी लांब पल्ल्याचा 15 स्थानिकांचा अंदाजही दिलेला आहे आणि 5 विभागातला, हवामान विभागातला आणि 15 स्थानिकांचा अंदाज आपल्याला दिला आहे. तो व्हिडिओ मी 2 दिवसापूर्वीच 2 तारखेला आपल्याला पाठवलेला आहे आणि त्याच्यापासून आपल्याला पाऊसमान कसं होईल, किती होईल याची माहिती मिळालेली आहे. आता त्यानुसार तुमचं पीक नियोजन करणं, पिकांचा आराखडा तयार करणं ही कामं आपण लवकरात लवकर करावी. खतांचं नियोजन करणं, बियाचं नियोजन करणं, बियाला प्रक्रियेसाठी जीवाणू संवर्धनांचं कुठून आणायचे त्याचं नियोजन करणं आणि ते मिळवणं, ह्या सर्व गोष्टी आता तातडीनं कराव्या लागतील. आता त्याबरोबरच अंदाज हा कृषी सल्ला शेतकऱ्यांना अत्यंत उपयोगी पडतो असं बऱ्याच शेतकऱ्यांनी आपलं मत मांडलेलं आहे आणि तो लाख लाख मोलाचा आहे. आपल्या हवामान अंदाज हे योग्य व अचूक असतात. कृषी सल्ला देखील खूप चांगला असतो, हा अभिप्राय बहुतांशी शेतकऱ्यांनी दिलेला आहे. 94 शेतकऱ्यांनी आपली मतं मांडली. मी आरोग्याची काळजी घ्यावी असंही काही शेतकरी बांधवांनी मला कळवलं आहे, ते एकदम बरोबर आहे. वय 76 आहे आणि त्यासाठी मी औषधं गोळ्या आता सध्यालाही घेत आहे, त्याची काळजी घ्यायचं काम मी करत आहे, पण आपला सल्ला पण मोलाचा आहे. मी त्याचबरोबर सर्वांना मग मी ह्या सगळ्या माझ्याबद्दल आपुलकी आदर दाखवला आणि माझ्याबद्दलची मतं तुम्ही मला कळवली, त्या सर्वांबद्दल सर्वांचाच मी आभारी आहे. सर्वांचे धन्यवाद मानतो आणि आपले आभार मानतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.